जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगाव येथे विद्यार्थी सुरक्षाविषयी पोलीस निरीक्षकांची भेट व व्याख्यानाचे आयोजन. दिनांक 27 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगाव येथे विद्यार्थी सुरक्षाविषयी नरसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सानप साहेब यांच्या भेटीचे व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्याध्यापक अंभोरे सरांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना सानप साहेबांनी संवादात्मक व्याख्यानातून पोलीस खात्याविषयी व विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयी माहिती सांगितली. बदलापूर सारख्या घटना होऊ नये म्हणून कशी काळजी घ्यायची याविषयी मार्गदर्शन केले. मुलींना कोणत्याही वेळी सहकार्य करण्याचे ठाम आश्वासन दिले. शालेय परिसर तसेच गावात कधीही कुठेही काहीही अडचण आल्यास संपर्क साधण्याचे आवाहन केले. पोलीस प्रशासन वाईट लोकांचा बंदोबस्त व चांगल्या लोकांच्या पाठीशी आहे असे सांगितले. शाळा परिसरात कुणीही अवांतर व्यक्ती फिरताना आढळून आल्यास तात्काळ कळविण्याविषयी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धामणे DS यांनी केले तर आभार देवकते RS यांनी मानले. यावेळी पोलीस जमादार पोले साहेब, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य संजय ढाले, शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.